बघा, एक देश आहे, कुठला देश? इजिप्त. यात एक साथ आली, कोणत्या रोगाची? डेंग्यू. ओके, सगळ्यांना क्लिअर आहे? कळलं का? मला सांगा तुम्ही, इजिप्त हा देश आहे, या देशात कोणतं पाणी पिणार, शुद्ध की अशुद्ध? देशामध्ये कोणतं पाणी पितो आपण? शुद्धच ना. बघा, मला लक्षात ठेवा, इजिप्तवरनं एडिज इजिप्ती, एडिज इजिप्ती नावाचं मच्छर आहे. कुठलं मच्छर? मच्छर कोणत्या पाण्यामध्ये असते? कोणता रोग होतो? डेंग्यू. सगळ्यांना क्लिअर आहे? हां, ओके ओके, क्लिअर आहे, ठीक आहे. डेंग्यू झाले का तीन मच्छर? ओके, ओरे बरं, हे मच्छर कुठलं? मादी की नर? त्याच्या आधीचं, त्याच्या आधीचं म्हणजे कोण चावते नेहमी? हां, सगळ्यांना क्लिअर आहे का? बघा, म्हणजे सगळी मच्छर आहेत ते कोणती आहेत? फिमेल ॲनाफिलस आहेत. सगळ्यांना क्लिअर आहे का? हां, ओके, फिमेल फिमेल आहे सगळे, all female Aedes aegypti, female Anopheles आणि फिमेल क्युलेक्स. म्हणून फिमेलच्या दूर राहायचं मच्छर. बरं, हां, क्लिअर सगळ्यांना? हां, जाऊ पुढे. हां, नेक्स्ट पॉईंट. चला आता बघा, आता दोन माशा आहेत, दोन माशा आहेत. पहिली माशी स्टेत्से माशी, माहिती आहे का? स्टेत्से माशी, स्टेत्से फ्लाय. ओके, दुसरी मा दुसरी माशी आहे बघा सँड फ्लाय, माहिती आहे का सँड फ्लाय? वाळू माशी, sand fly, sand fly, sand fly. ठीक आहे, इंग्लिशमध्ये बघा स्टेत्से फ्लाय. दुसरी कुठली? सँड फ्लाय, वाळूमधली माशी, वाळू माशी म्हणतात तिला, वाळू माशी. ओके, चला जाऊ पुढे आपण. बघा बघा सगळ्यात पहिला पॉईंट. बरं, वाळू म्हणजे काय? वाळू म्हणजे काय? रेती, रेती. बरं, मला सांगा, लहानपणी आपण खेळलो का शाळेमध्ये? तर शाळेमध्ये ग्राउंडमध्ये काय होती? रेती किंवा माती? रेतीच होती, बरोबर? हां, बरं, ग्राउंडमध्ये आपण खेळलो, पायात काय घातला होता? अरे बूट, थोडं स्टँडर्ड राहा ना. नाही आहे माहित आहे बूट. ओके, ठीक आहे, नव्हतं तेव्हा, बरं जाऊ द्या. ठीक आहे, हां, काय घालतो? बूट ना, कोणत्या रंगाचा? हां, हे तर आलं. हां, <laughs> सगळ्यांना क्लिअर आहे? हा, बघा लक्ष द्या, काय घालणार? कोणत्या रंगाचा बूट? हां, काळ्या रंगाचा, एकदम बरोबर. हे तर आलं. हां का, ओके. बरं, बूट किती? बुटाला काय बांधली होती?
हे कोणते बूट घातले काय माहिती शाळेत? हा बरोबर, लेस. बघा बघा बघा, ऐका, मग बूट किती होते? दोन. बुटाला काय घातली? लेस. बघा बघा, बुटाला लेस आणि बूट किती? दोन. कोणत्या रंगाचा बूट? सग-, सगळ्यांना सिंपल आहे एकदम. बुटाने खेळलं कुठे? हा रेती, वाळू. बरोबर, रेतीवरनं, वाळूवरनं, सँडवरनं. ओके, सँड फ्लाय. बघा, सँड फ्लायमुळे रोग होतो काळ्यावरनं काला आजार. कुठला रोग? काला आजार. ओके, क्लिअर आहे. आणि हा रोग होतो लेस दोन वरनं लेशमॅनिया डोनोवॅनी. कुठला? लेशमॅनिया डोनोवॅनी. कुठला रे? हा, हा आदिजीव आहे, आदिजीव. हे दोन्ही पण आहेत आदिजीव, प्रोटोझोवा. कळलं का? समजलं? ओके. या रोगाला अजून एक नाव आहे, लेसवर्ण लेशमॅनियासिस. काय म्हणतो? लेशमॅनियासिस असं म्हणतात. सगळ्यांना क्लिअर आहे का? ओके, क्लिअर आहे? Okay, done. Okay, चला रिपीट करू एकदा. कशावर खेळले? वाळू, वाळूवरनं सँड, सँड फ्लाय, वाळू माशी. अ, काय काय घातलं? कोणत्या रंगाचं बूट? काळ्यावरनं रोग, काला आजार, काला आजार, काळा आजार नाही, काला आजार. ओके, बुटाला काय होती? लेस. बूट किती? दोन. लेशमॅनिया, नाव काय? लेशमॅनिया. जरी आपण हे पाठ नाही केलं, ऑप्शन कट्ट, लगेच कळतं आपला लेस कुठे आहे. सगळ्यांना क्लिअर आहे? हां, जाऊ पुढे. हां चला, ओके, जाऊ पुढे. मग तुम्हाला कळलं पाहिजे प्लाझ्मोडियम गोष्ट कोणाची? प्लाझ्मोडियम. हां, कुठे आहे मच्छर प्लाझ्मोडियम इथं? हा, ॲना ॲनाफिलस मलेरिया, लगेच कळते पाहूनच तुम्हाला. ओके, क्युलेक्स हत्ती रोग. हा, कळलं तुम्हाला? हा चला जाऊ पुढे. बघा, तेचसे, तेचसे म्हणजे काय? तेच ते, तेच ते. ओके, तुम्हाला माहिती आहे का ब्रुसली? माहिती आहे का ब्रुसली? ओके, काय करतो ब्रुसली? हा, काय खेळतो? एकच काम करतो, तेच ते काम. काय खेळण्याचं? कराटे. ओके, माझं काम काय? तेच ते काम. तुमचं काम शिकणंच नाही, अभ्यास करायचा, तेच ते काम. सगळ्यांना क्लिअर आहे? हां, मग मला सांगा, जर मी शिकवतो, तुम्ही म्हटलं मला अभ्यास कर, मी कराल का? मी बोर होईल, जाऊन झोपून जाईल. तुमचं पण सेम, मग शिकवायला लागलं तर तुम्ही तर झोपाल, नरम नरम आहे ना इथे. हां, कळलं सगळ्यांना? बघा, मग आपलं काम जर आपण केलं नाही तर आपण जाऊन डायरेक्ट झोपतो, कारण आपलं बोर होते. ओके, मग ब्रुसलीला आपण म्हटलं, ब्रुसली आता हे काम करू नको, जा फिरायला. फिरणे म्हणजे काय?
हा, मग ब्रुसली कुठे गेला? जाऊन काय करल? कराटे खेळणार का? नाही. काय करणार मग? हा बघा, मग ब्रुसली ट्रिपला गेला आणि जाऊन झोपला. सगळ्यांना क्लिअर आहे? कोणतं काम? कोणतं काम? कोणतं काम? हा, मग तेस्तेवरनं तेस्ते फ्लाय. ओके, कोण करतो? ब्रुसली. कुठे गेला? हा, का जाऊन बघा झोपलावरनं स्लीपिंग सिकनेस. स्लीपिंग सिकनेस कोणामुळे होते? स्लीपिंग सिकनेस कोणामुळे होते? कोणती माशी? हा, आणि कोणता बघ, कोणता आदिजीव? ट्रिप ब्रुसीवरनं लक्षात ठेवा, ट्रेपॅनोसोमा ब्रुसी. ट्रेपॅनोसोमा ब्रुसी यामुळे हा रोग होतो. कळलं? क्लिअर आहे? कळलं का नाही कळलं? एकदा गोष्ट, कोण? ब्रुसली. कुठे गेला? जाऊन कशावर? आता हे आहे का नाही? मेन मेन गोष्ट घ्यायची फक्त. याचं झोपला कशावर झोपला, गादी आहे का नाही काय, तुला काय करायचं आहे? हा बघा, कोण? ब्रुसली. कुठे गेला? ट्रिपला. जाऊन तेस्तेवरनं झोपल्यावरनं, हा यात होईल काय? लक्षण काय? झोप येते, कन्फ्युजन होते, झोप, मानसिक रोग आहे हा. कळलं सगळ्यांना? संपला विषय. बरं मला सांगा, हे दोन्ही पण काय आहेत? आदिजीव. याआधी मलेरियाचा पण कोण होता? आहे का आदिजीव? हा, मग हे तीन रोग कुठले पाहिले आपण? आदिजीवजन्य रोग संपले. तीन माशा संपल्या का? दोन माशा संपल्या. कोणत्या माशा आहेत? सँडफ्लाय. रोग कळले? सँडफ्लाय कोणता रोग? काला आजार. तेस्ते फ्लाय, हा तीन मच्छर कुठले? हा, पहिलं क्युलेक्स, कोणता रोग? हत्ती रोग. ॲनाफिलस ॲना, आणि प्लाझ कुठला? Aedes aegypti, dengue. संपलं बघा, संपलं आपला पहिला पॉईंट क्लिअर झाला आपला. काय संपलं? तीन मच्छर, दोन माशा, सॉरी दोन माशा आणि एक कुत्रा, सॉरी कृमी. कोणता कृमी? नाव काय कृमीचं? हा, विचेरिया ब्रॉनक्रॉप्टी. मग एकदा फक्त पाहायचं, हे ऑप्शन कट होतात. सगळ्यांना क्लिअर आहे? काय डाऊट कोणाला इथपर्यंत?